नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण एक दोन दिवसापूर्वी आपल्या केशर आंब्याच्या एक वर्षाच्या प्लॉटचा व्हिडिओ बघितला होता आणि परत आपण आता तिथंच आलो आहोत. आणि हा जो केशर आंबा आहे तो प्युअर केशर आंबा आहे आणि ह्याचं जे लोडिंग चालू आहे ते श्री अशोक बोर्डे, मुक्काम पोस्ट वडगाव ढोक, हे असं गेवराई तालुक्यातील जिल्हा बीडमधलं लोकेशन आहे. आणि आपण जी खंडागळे साहेबांसाठी जे नारळ चारशे भरला होता आणि किरकोळ माल भरला होता त्याच गाडीमध्ये जागा पण होती. आणि बो बोर्डे साहेबांचा अचानक फोन आला, जुने बोललेलेच होते आपल्याशी, अर्थात नंबर सेव्ह असल्यामुळं लगेच उचलला, बोललो त्यांच्याशी. तर त्यांना म्हटले आंब्याचं नियोजन आहे, तर गाडी येत आहे म्हटलं की त्यांनी लगेच पेमेंट भरलं आणि त्या गाडीला आपण त्यांच्या अडीचशे आंब्याचं केशर आंब्याचं नियोजन केलेलं आहे. एक वर्षाचा आंबा आहे, घन पद्धतीनं लावण्याचं नियोजन आहे. आता बोर्डे साहेबांनी लगेच पेमेंट भरल्या भरल्यास त्यांचा गाड गाडीत माल भरला गेलेला आहे. तर मित्रांनो, असं सीझनमध्ये आपल्या गाड्या चालू असतात, त्यामुळे तुम्ही कधीही फोन केला तर येणाऱ्या ज्या पहिल्या गाडीत आपला माल येत असतो. फक्त आपल्याला बुकिंग करायचं आहे. बोलल्यानंतर जे काय फायनल झालं की बुकिंग करून ठेवायचं. बुकिंग केल्यानंतर आपल्याला अशी येणाऱ्या पहिल्या गाडीमध्ये रोपं आपल्याला भरता येतात. चमरू भैया, दीड फीट के ऊपर का? तर अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं आता बघू शकतो, इथं अशी खराब रोपं बाजूला काढलेली आहेत आणि सिलेक्टेड रोपं भरण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली जी नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी, महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी खात्रीशीर रोपं देणारी शासन मान्यता नर्सरी आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. आता गेवराईमध्ये बऱ्याच ठिकाणी माझी लागवड झालेली आहे. आता तिथं गेवराईमध्ये प्रॉपर नारळाची लागवड म्हटलं तर आता खंडागळे साहेबांनी घेतलेली आहे. त्यांचे मित्र प्रमोद दाभाडे म्हणून आहेत, त्यांनी एक वर्षापूर्वी झाडं घेतलेली आहेत. त्यानंतर आहेरवायगाव, आपेगाव, हिरापूर अशा ठिकाणी माझी चिंच लागवड, लिंबू लागवड, जांभळ लागवड मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आता बीडमध्ये आपण प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे केज असेल, गेवराई असेल, आंबेजोगाई असेल, औशामध्ये सुद्धा जांभळ दिलेली आहे. तर अशा ठिकाणी विविध ठिकाणी विविध रोपं आपण दिलेले आहे. कारण आपल्याकडे एक ना हजार प्रकारची जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. त्यामध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हा दिला जातोय. आता शेतकऱ्यांना बिलाच्या मागं सहा महिन्याचं शेड्यूल लिहून आपण पाठवतोय आणि त्यानुसार बाग डेव्हलप केली किंवा त्यानुसार बागेचं नियोजन केलं तर आपल्याला गॅरंटेड रोपं मिळतात. आता बघू शकतात आमच्या इथं भाई लोक आता सहा सहा वाजून गेलेले आहेत. आज आपण हा हे जे लोडिंग करतोय ते सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी करतोय. सहा वाजून गेलेले आहेत आणि ओव्हर टाईममध्ये काम चालू आहे. मित्रांनो, आता सीझनमध्ये आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत म्हटलं तरी गाड्या भरायच्या चालू असतात. कामगार वर्ग जो आपला आहे तो कोऑपरेटिव्ह आहे आणि आपल्या जवळजवळ दररोज वीस ते पंचवीस गाड्या, जास्तीत जास्त तीस चाळीस गाडी म्हटलं तरी लहान मोठी भरली जाते. आता ही सात टनाची गाडी आपण मागवलेली आहे. अविनाश दादा म्हणून आहेत आपल्या नगरचे, तर त्यांची गाडी आपल्याकडे रेग्युलर असते. तर त्यांनी मलक कोल्हापूरला आले होते माल घेऊन. उतरल्यानंतर फोन केल्यानंतर लगेच गाडी भेटलेली आहे आणि आज रोजी आपण खंडागळे साहेबांचं पेमेंट आल्यानंतर भरायला घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर बोराडे साहेबांचा आपण आंबा भरलेला आहे. आता बोराडे साहेबांची पहिली डिलिव्हरी आपण देणार आहे, त्यानंतर खंडागळे साहेबांकडे गाडी जाणार आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपलं जे काम चालतंय तर ते मोठ्या प्रमाणावर चांगल्या क्वालिटीमध्ये सर्व सर्व रोपं खात्रीशीर गॅरंटेड कोऑपरेट करणारी अशी आपली ही नर्सरी आहे. शेतकऱ्यांचीच नर्सरी आहे, त्यासाठी शेतकऱ्यांनी आवर्जून आपल्या नर्सरीवर यावं. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा, येणं शक्य असेल तर अवश्य या, कारण पस्तीस एकर जागेमधलं हे जे व्याप आहे ते फक्त आणि शेतकऱ्यांमुळं झालेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठीच आहे. त्यासाठी आपण येणं बघणं गरजेचं आहे आणि आल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्व सल्ला मार्गदर्शन मिळत जातं आणि मग तिथून तुम्ही फायनल करू शकता. आता खंडागळे साहेब आपले आले होते रायगडवर, शिवजयंती जी होती त्यासाठी आले होते. त्यानंतर ते आपली नर्सरी बघून गेले होते. त्यानंतर त्यांनी आता आज फायनल आपल्याला काल लिस्ट पाठवली, आज पेमेंट पाठवलं, आपण लगेच गाडी बघितली, आज फायनल त्यांना रोपं भरलेली आहेत. आता उद्या डिलिव्हरी या दोन्ही होणार आहेत, खंडागळे साहेब असतील, बोर्डे साहेब असतील. तर मित्रांनो अशी ही फास्ट सर्व्हिस, चांगली सर्व्हिस, सर्व खात्रीशीर रोपं ही आपली वैशिष्ट्य आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हा अशा लॉंग व्हिडिओसून आपल्याला सविस्तर माहिती नर्सरीचे अपडेट मिळत जातात. शॉर्ट व्हिडिओमध्ये शॉर्ट बट स्वीट माहिती पण दिली जाते, ते सुद्धा तुम्ही पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.